हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर आता वाजले आहे दुपारचे, हे पा, 2:45 वाजलेले आहेत आणि सगळं आवरून झालेलं आहे घरातलं. आज आहे ना पार्लरमध्ये पण क्लायंट होते, ते पण केले आणि त्याच्यानंतर किचन वगैरे हे जे आहे इकडं पाही कृष्णा काय करते. हाय, झाली तयारी तुझी?
हो, झाली.
ठीक आहे. कुठे चालली तू?
माझ्या बहिणीकडे. तू पण तुझ्या बहिणीकडे चालली, केशव त्याच्या भावाकडे चालला.
बरं, किचन वगैरे असं नेहमीप्रमाणे सगळं क्लीन झालेलं आहे आणि आता
आता आम्ही धुळ्याला जायला निघतोय, कारण माझ्या मामींना साडी घ्यायची आहे.
<laughs> साडी घ्यायची.
डोहाळ्याची.
हां.
हा, कारण त्याचं तिथं जेवण राहतं.
नाही ग. ठीक आहे, साडी घ्यायची आहे. साडीची शॉपिंग करण्यासाठी आता धुळ्याला चाललो आहे आणि पुढे गेल्यावर मग तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
डोहाळे.
हां, डोहाळे जेवणाची साडी घ्यायची आहे माझ्या वहिनीची, कल्याणीची. ठीक आहे, तर चला मग आता निघायचं आहे, उशीर झालेला आहे. तिघं चारी जण, चौघं जण आम्ही येणार आहेत. आणि हे पा, तुम्हाला दाखवते मी जे डेकोरेशन मी केलं होतं ना, आता आज आहे ना चौथा दिवस आहे आणि ते अजून पण तसंच तसं आहे. पा, तुम्हाला दाखवते मी. हे पा.
हे हे.
आणि त्याच्यामुळे मग मला आहे ना ते उचलूच वाटलं नाही, तसंच राहू दिलंय. मग म्हटलं राहू देऊ, कारण फुलं पण बघा तुम्ही किती फ्रेश वाटतायत अजून सुद्धा.
मम्मी, हे बघ इथं, हे पण फ्रेश आहे.
हां, पण तिथल्या समया उचलून घेतल्या ना.
उचललेलं आहे आम्ही.
हां, आणि इकडं केशवची पण तयारी झालेली.
बॉटल घेतली.
हाय केशव. आणि हे इकडं गंगाळा छोटंसं. तर चला आता निघतो आम्ही आणि बघू आता साधारण 1 तास लागतो इथून जायला. 2:45 झालेले आहे, 4पर्यंत मी पोचेल आणि खूप उशीर पण होईल मला वाटतं. तर बघू आता आज येणं होतं की नाही होतं असं म्हणून. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, ठीक आहे. चला. तेव्हा मस्त हसत होता तो.
झोप लागते त्याला आता. हवा येते ना थंडी थंडी.
तर आज आम्ही निघालो धुळ्याला जाण्यासाठी. तर जवळजवळ आहे ना 2 तास आम्ही अमळनेरच्या बसस्टँडवर थांबलो. तुम्हाला खोटं वाटेल, 3 बसेस सोडल्या, एवढ्या फुल येत होत्या ना, कारण लग्नाची तारीख होती आणि त्याच्यामुळे ज्या तिकडून पण येत होत्या ना बसेस, तर त्या पूर्ण फुल भरलेल्या. शेवटी मग आम्ही अशी ही छोटीशी ओमनी गाडी असते ना, तिच्यात बसलो आणि मग निघालो धुळ्याला.
पाहून घे. चला, आता इथं उतरलोय धुळ्याला, जातो आता विजय शॉपीवर आणि बोलते मग तिथे गेल्यावर.
तर हे आहे धुळ्यातील प्रसिद्ध असे विजय कलेक्शन. बऱ्याच वेळेला तुम्ही माझ्या काही साड्या विचारलेल्या आहेत ना, तर त्या ह्याच शॉपमधून आम्ही घेतलेल्या आहेत. माझ्या भावाचा म्हणजे वहिनीच्या ज्या साड्या आहेत, लग्नाचा जो बस्ता असतो ना, तो पण आम्ही ह्या शॉपमधून आणि अजून एक दोन दुकान आहेत तिथूनच असे म्हणजे एक दोन साड्या इथून, एक दोन साड्या त्या दुकानातून असे आम्ही घेतलेत सगळ्यांचे. आईन त्यांच्या साड्या, ताईची साडी, आमच्या ज्या पैठण्या आहेत ना भावाच्या लग्नाच्या, त्या ह्या शॉपमधल्या आहेत. तुमच्या मागे कमेंट्स होत्या सॉरी. आणि तुम्ही विचारलं होतं की तुमच्या दोघं बहिणींच्या पैठण्या कुठून घेतल्या, कितीच्या घेतल्या वगैरे. तर ह्या शॉपमधून आम्ही माझी जी ग्रीन पैठणी ना ती घेतलेली आहे आणि ताईची जी ब्ल्यू कलरची पैठणी आहे ना ती घेतलेली आहे. तर मला वाटतं ताईची काहीतरी 3पर्यंतची आहे पैठणी आणि माझीवाली 4000ला 101 रुपये कमी अशी आहे. तर दाखवेल एखादी केव्हा तरी. आणि आता इकडं आहे ना मला खूप उशीर झालेला होता येण्यासाठी आणि तोपर्यंत ही मंडळी जी आधी आलेली ना शॉपमध्ये ती माझी वाट पाहून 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 <laughs> मला फोन करून एकदम फार म्हणजे बोर झाले होते ते. आणि शेवटी त्यांनी सुरुवात करून दिली होती साड्या बघण्यासाठी.
हाय, माझ्या मामी कुठे गेल्या? हॅलो, आमच्याकडे आले तिथे ही साईड घातली तिने.
चला, हे पहिले येऊन बसले तिकडं. ही गुडीताई, इकडं आई. हॅलो अक्का, आरू, कधी आले तुम्ही? हा का?
तर हा व्हिडिओ जो आहे ना साधारण म्हणजे संक्रांत झाली ना त्याच्यावाल्या 3-4 दिवसानंतरचा आहे, 4-5 दिवसानंतरचा. आणि तेव्हा आम्ही गेलेली होती धुळ्याला, पण तेव्हा मुद्दामून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला नाही कारण डोहाळे जेवणासाठी वेळ होता. मग आता तारीख ठरलेली आहे, 16 तारीख आहे डोहाळे जेवणाची. तर म्हटलं आता ही योग्य वेळ आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाच पाहिजे. तर म्हणून आज हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि खूप साड्या आम्ही बघितल्या, पण कल्याणीने ना फोटो टाकलेला होता आधीच, आईला सांगितलेलं होतं की मला अशा पॅटर्नची साडी हवी आहे म्हणे. तर आम्ही ती शोधत होतो म्हणजे साडी. आणि आता आईच्या हातात जी दिसते ना तशातल्या आम्ही साड्या पाहत होतो आणि तोच कलर तिला हवा होता. तिने व्हॉट्सअपला आईला फोटो टाकलेला होता की असाच कलर, असेच बॉर्डर वगैरे अशी पाहिजे म्हणे. तर व्हिडिओ कॉल पण तिचा चालू होता कल्याणीचा आणि तिच्या चॉईसची आम्ही साडी घेत होतो. तसं कल्याणी पण येऊ शकली असती, पण मग आईन ते गेले होते मालेगावला आणि तिकडून मग इकडं आले ते धुळ्याला. आणि इथून मग मी त्यांचा जेव्हा मला निरोप लागला की आम्ही इकडं आलो आहे, म्हटलं चला मला पण घ्यावीच लागेल ना कल्याणीसाठी साडी, तर मी पण आताच घेऊन टाकते म्हटलं.
बघ, गायत्री टाक.
कारण कसं आहे ना की 2-3 जणी जेव्हा आपण असतो ना, सगळ्या बाया लेडीज साडी घ्यायच्या ठिकाणी, तर मग आहे ना आपण ती चांगलीच साडी घेतो आणि आपण फसत नाही ती साडी घेण्यामध्ये. तर असं अचानक माझं ठरलं होतं इकडं धुळ्याला येण्यासाठी आणि म्हणूनच मग एवढा उशीर पण झाला होता. 3 वाजता कोण निघणार आहे बरं का, पण मग ते निघाले होते मालेगाववरून आणि मग म्हटलं चला हे तिकडून पोचतात तोपर्यंत मी पण इकडून निघेल, आपलं पोचेलच म्हटलं दुकानावर. पण मला लेट झालं थोडंसं, पण ठीक आहे. तर आता तुम्ही बघताय की कलर आहेत ना, आम्ही सगळे तेच काढून ठेवलेत, कारण तिचा फोटो तसा पाठवलेला होता तिने कल्याणीने की मला अशीच कलरमध्ये कॉम्बिनेशनमध्ये साडी पाहिजे. फक्त आम्ही त्याच्यामध्ये ह्या सगळ्या याच्यामध्ये कुठल्या साडीची डिझाईन किंवा काठ असे जास्त उठून दिसत आहेत ते फक्त आम्ही पाहत होतो आणि तसं मग चूज करायची होती आता साडी.
आता तिसरा हात नाही तुला, नाही तर कुठे असेल.
तर आता कल्याणीसाठी जी डोहाळ्याची साडी होती ती तर घेतली गेली होती, पण आम्हाला दोघं बहिणींना आता तिच्यासाठी साडी घ्यायची होती ना, तर तीच आम्ही इकडं बघत होतो. पण मग कसं होतं की याच्यातले जे बरेचसे पॅटर्न आहेत ना, जे म्हणजे आता नवीन काही दिसत नव्हतं, याच्यातले बऱ्याचशा साड्या आमच्या सगळ्यांकडेच आहेत, म्हणजे कल्याणीकडे पण आहे, माझ्याकडे पण, ताईकडे पण. जसं ह्या वर्कच्या वगैरे साड्या ते दाखवत होते ना, तर त्याच्यामुळे मग आम्हाला थोडंसं वेगळं पाहिजे होतं काहीतरी.
तर आता साड्या घेऊन झाल्या आणि तिकडं आलो आम्ही.
अक्का, काय खायचं तुला?
ते खाते बाई, मला काही माहिती काय काय आहे हॉटेलमध्ये.
मोमोज खाल्ले का
काय माहिती बाई कसं राहतं.
Priti?
आ.
इकडे व्हेज मोमोज, तिकडे व्हेज मोमोज.
मोमोज, हां ठीक आहे.
आणि
आम्ही काही हॉटेलवर जेवायला येतो ते. आमना आबा म्हणत ते खरं आहे, तुमचं सगळं माहिती आहे.
<laughs>
आमना आबा म्हणत ते बरोबर आहे म्हणत, तुमच्या हॉटेलला आवडत असं.
आबा आम्हाला म्हणायचे नाही का?
आमला काही माहिती नाही म्हणत हॉटेलला काय काय भेटत.
श्यामलाच्या हॉटेलला आवडत नाही.
हाय.
काय सांगते का गं?
कसं काय ना, जशी काम नाही चाललं.
काय पोशिकाची का नाही ना मग काय हॉटेल असं.
झालं काही?
चला, आम्ही ना साड्या बघितल्या आणि घेतल्या काही साड्या. आता इकडे आलोय हॉटेलमध्ये काहीतरी थोडंसं खायला. चला मग. हा ना, मुलांना पण भूक लागली होती आणि आम्हाला पण साड्या बघून बघून खूप भूक लागली होती. आणि अजून एका दुकानावर आम्हाला जायचं होतं, कारण कल्याणीसाठीची साडी घ्यायची राहिलीच होती. तर तिथं काही आम्हाला पाहिजे तशी आवडली नाही, कारण जास्त वर्कवाल्या वगैरे अशाच होत्या. मग तिला म्हटलं आता बाळ झाल्यानंतर घालण्याच्या हिशोबाने आम्ही तशी काही घेतली नाही. आणि आता इथं थोडंसं खाऊन झाल्यानंतर मग आम्ही जाणार होतो दुसऱ्या शॉपवर. चला, आता झालंय आमचं इथं लस्सी वगैरे, मोमोज, सँडविच असं सगळं खाऊन झालेलं आहे. आता आम्ही निघतो इथून. आणि आता आलो आम्ही इकडं ह्या दुसऱ्या शॉपवर. ह्या शॉपचं नाव मला आत्ता आठवत नाही आहे, नंतर केव्हा तरी सांगेल मी. आणि त्याच्यानंतर मग इथूनच घेतली मी कल्याणीसाठी साडी.
घेणार आहे पहिला.
गे रे श्री.
1 लिटर, 1 लिटर दूध.
दे, मी दिलं.
व्हिडिओ करणारे लागेल.
दे ग.
घे ग प्रेम.
Thank you.
धर, आईला देऊन ये तिकडे.
अक्काला, अक्कल पेढा दे ना.
या दोन्ही बापू पप्पांचे आणि पप्पांच्या पप्पांचे. पप्पांना बाबांना.
आता आलो आम्ही घरी आणि 8 वाजले.
आणि मी पण आला.
8 वाजलेले आहेत आता.
केशव ठाकरे बाळा.
तर हे माझ्या ताईचं घर आहे, तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. आता बघतो स्वयंपाकाची वगैरे तयारी. चला मग बाय. थोडा वेळ बसलो आणि त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागलो आणि त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे झाले, त्याच्यानंतर मग गप्पा वगैरे आणि मग झोपलो. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला. आवडला तर प्लीज नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ह्या आहेत माझ्या ताईच्या सासूबाई, तर खूप गोड स्वभावाच्या आहेत, छान आहेत. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.